पिस्टन 22-26. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र केली सायबू ड्रायव्हर राजुरीकरांनी.
या ठिकाणी खासदार हिंद केसरी आसुकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न शिरसाटवाडी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली जय हनुमान प्रसन्न शिरसाटवाडी भाऊ भुजबळ शिरसाटवाडीकरांचा शार्दूल पळाला आणि त्याच्याबरोबर समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा आणि गणेश ड्रायव्हर शिरसवडीकरांचा चंदर. चंदर आणि शार्दूलची गाडी आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी 6 क्रमांकासाठी पात्र केली बुटा ड्रायव्हर गुणावडेकरांनी.
सुंदर अशा मैदानातील 5 नंबरचा मानकरी पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी काशी विश्वेश्वर प्रसन्न लाटे बारामती या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली काशी विश्वेश्वर प्रसन्न बारामती आणि प्रमोद शेठ आरवणे बारामतीकरांचा काशी आणि त्याच्याबरोबर पाहिला उद्धव पाटील पैलवान बाळासाहेब मदने दादा ढोपे युवराज पाटील फळशिरसकरांचा सोन्या. सोन्या आणि काशी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
खासदार हिंद केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान आसुकरांचं आणि या मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी शंभू युवराज नुपरावर कारुंडे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली शंभू युवराज रुपनवर कारुंडे, आदित्य डेव्हलपर्स कारुंडे आणि आदित्य जगताप कारुंडे यांचा शिवा आणि त्याच्याबरोबर पाहिला रमेश बनकर डोर्लेवाडीकरांचा सोन्या. सोन्या आणि शिवाजी गाडी सुंदर अशी गाडी फायनल साठी चतुर्थ क्रमांकासाठी मानकरी केली पिंटू ड्रायव्हर पुरंदावडेकरांनी.
या ठिकाणी 3 नंबर आणि 2 नंबर साठी या ठिकाणी अट्टी तटीची दोघात लढत झाली. त्यामध्ये पंचांनी या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांचा विचार केला, कॅमेराचा ड्रोनचा या ठिकाणी विचार घेतला आणि त्यामध्ये 2 गाड्यांना सामना निकाल दिला जातोय. 2 आणि 3 दोघात बक्षीस या ठिकाणी विभागून दिलं जाणार आहे. द्वितीय क्रमांकाचे मानकरी स्वरांजली अजित डेंगल तामखडा या गाडीचा द्वितीय क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली राजू शेठ मासाळ, अनिकेत मासाळ झारगडवाडी आणि पप्पू क्षीरसागर सरपंच लोणंद यांचा चिक्या पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला आशिष बाळाराम पाटील आदई पनवेल यांचा बिरजा. बिरजा आणि चिक्याची गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकासाठी विभागून मानकरी केली आटील ड्रायव्हर तामखडा करा.
आणि दुसरी या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मान पटकवले भरत प्रसन्न पिंट्या ग्रुप बुधनारवाडी याही गाडीला या ठिकाणी द्वितीय क्रमांक देऊन सन्मानित केलं जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली पिंट्या ग्रुप बुधनारवाडी आणि भैया बुधनारवाडीकरांचा पिंट्या उर्फ शिवा.
आणि त्याच्याबरोबर पाहिला कुमारी प्राप्ती प्रवीणदादा रोकडे मरडे यांचं सांबर. सांबर आणि शिवाची गाडी आजच्या मैदानामध्ये विभागून द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली बापू ड्रायव्हर सोनगावकरांनी.
आणि वाटलं नव्हतं ते घडलं. आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला आणि याला सगळ्यात मोलाचं सहकार्य लाभतं ते आटीलचं. आटीलनं संगनमत केलं सहाव्या सीमित, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला हा मान मिळतोय. आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला जय भवानी प्रसन्न निरा वागत आणि ईश्वरी इंजिनिअरिंग तावरे सांगवी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
दोन्ही बैलगाडी मालकामध्ये संगनमत झाला आणि दोन बैल पळाली. कुमारी प्राप्ती संजय ढेकाणे, निलेश भोसले आणि जय भवानी प्रसन्न निरा वागतकरांचं वादळ आणि त्याच्याबरोबर पाहिला सोमनाथ दादा येळवडे खलुंबरे, दादा लोखंडे आणि प्रवीण कालगावकर डोर्लेवाडीकरांचा नाग्या. नाग्या आणि वादळ, सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये.